सर्वोच्च न्यायालयातील पुनर्विचार याचिकेच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आता राज्याने घेतलेल्या एका महत्त्वाच्या भूमिकेबाबत राज्यातील शिक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे आणि टी ई टीबाबत ही अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. त्यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषद, अनुदानित आणि खाजगी शाळेतील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. पुनर्विचारचा अधिकार नाही, टी ई टीच्या निर्णयासंदर्भात विधी व न्याय विभागाचा अभिप्राय. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवरील बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. या एक सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील एक लाख बासष्ट हजार शिक्षकांना दोन वर्ष टी ई टी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. यावर सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब आता समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत सत्तावीस दोन हजार सत्तावीस सप्टेंबर रोजी संपणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी एकदाच टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा होते. तेवीस नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षातील टी ई टी होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना आणखी दोन परीक्षांची संधी असणार आहे. या परीक्षांमध्ये जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीच्या सेवानिवृत्तीची चिंता आहे. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षक संघटनांची मागणी आहे. अनेक शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश रद्द होणार नाही असे मानून टी ई टी देण्याची तयारी दर्शवली आहे. तर दुसरीकडे तो निर्णय रद्द व्हावा म्हणून चोवीस नोव्हेंबरला दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी राज्यातील सर्व शाळा बंद राहतील असेही संघटनांनी स्पष्ट केले आहे. तर शिक्षक संघटना न्यायालयात जाणार. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषदांसह खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येते का यावर अभिप्राय मागवला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अशी याचिका राज्य सरकारला दाखल करता येत नसल्याचा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सकाळला सांगितले. अशा निर्णयाविरोधात शिक्षक संघटना न्यायालयात धाव घेऊ शकतात असेही सूत्रांनी सांगितले. तर राज्यातील प्राथमिक शिक्षकांची स्थिती, एकूण अंदाजे शिक्षक तीन पॉईंट पंच्याण्णव लाख, टी ई टी द्यावी लागणारे शिक्षक एक पॉईंट बासष्ट लाख, दोन वर्ष टी ई टी उत्तीर्णची मुदत, तर टी ई टीसाठी वयाची मर्यादा बावन्न वर्ष.